बाहेर मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे, हवेत गारठा पसरलेला आहे. अशा टायमात ना काहीतरी खायची क्रेविंग होते. तर आज आपण मान्सून स्पेशल मक्याच्या कणसाची भजी बनवूया. नमस्कार, मी सीमा, Maze smart kitchen तुमचे स्वागत आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोन मोठी मक्याची कणसं घेतली आहेत. त्याचे ना दोन मधोमध असे काप केलेले आहेत. मधोमध काप का केले, कारण अशी कणसं उभी ठेवायची आणि मग अशी कट करायची. तुम्ही म्हणसाल आपण कणसं सोलून घेऊया, पण कणीस सोलून अजिबात घ्यायचं नाही, कारण ते आहे ना भजी करताना त्याचे मक्याचे दाणे तेलात फुटतात, मग अंगावर तोंडावर तेल उडायची भीती असते. त्यामुळे आपण कणीस नेहमी असं मधोमध कापून उभं ठेवून असे त्याचे काप करून घ्यायचे मक्याच्या दाण्याचे. तर बघा अशा प्रकारे सगळे मक्याचे कणसं चिरून झालेले आहेत. आता ज्याच्यात आपल्याला भज्याचं बॅटर बनवायचं आहे त्या भांड्यात मी सगळे मक्याचे कणसं काढून घेतलेले आहेत आणि मी एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे. कांदा पातळ चिरायचा आणि त्याचे सगळे असे पाकळ्या रिकाम्या करायच्या, म्हणजे ते अख्खे अख्खे राहत नाहीत. त्याची तोंड काढली ना कांद्याची की सगळ्या पाकळ्या अशा रिकाम्या होत्यात. हा कांदा सगळा आपण या भांड्यात काढूया आणि बाकीचे साहित्य घालूया. याच्यात मी थोडा कढीपत्ता घातलेला आहे आणि एक मिरची घेतली, ती एकदम बारीक बारीक अशी चिरलेली आहे. त्याच्यानंतर थोडी कोथिंबीर घेतली, ती पण एकदम बारीक चिरली. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी इथं थोडी हळद घालते आणि आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे, ते आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. काश्मीरी मिर्च पावडर घातली, तिखटपणा नको, फक्त कलर असावा म्हणून. आणि त्याच्यानंतर मी इथं थोडी धना पावडर घालते, ती चवीसाठी धना पावडर घातलेली आहे, त्याने चव खूप छान येते. आणि आपल्याला इथे ना थोडं थोडं पाणी वतून हे बॅटर सगळं मिक्स करायचं आहे. तर तुम्ही चमच्याने करा नाहीतर हाताने करा, पण पाणी एकदम ओतू नका. पाणी एकदम जर ओतलं ना तर बॅटर सगळं सैल होईल, म्हणून आपल्याला थोड्या थोड्या पाण्याचा वापर करायचा आहे. तर आता हे सगळं बॅटर सगळं व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आणि परत नंतर लागलं तर थोडं पाणी वरनं घालायचं आणि सगळं छान व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स करून झालं की हे आता 10 मिनटं आपण साईडला ठेवूया. आता भजी घालताना तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची आच आहे ना मध्यम ठेवायची आहे. एकदम स्लो ठेवली तर भज्यात तेल खूप उरेल आणि एकदम जर फास्ट केला गॅस तर भजी नुसती वरचीवर करपून जातील, म्हणून आच आपल्याला मध्यम ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे भजी करून घ्यायची आहेत. तुम्हाला जर हाताने करायची असली करा, इथं मी चमच्याचा वापर केलेला आहे.
तर बघा, भजी आपल्याला अशी चांगली गोल्डन कलरची होऊन द्यायची आहेत, म्हणजे छान आतनं शिजली जातात. छान गोल्डन कलरची झाली की मग ते पलटी करायची, दुसऱ्या साईडनी छान भाजून द्यायची आणि मग नंतर ते डिशमध्ये काढायची. बघा किती छान कलर आलेला आहे. आणि अशा कलरची भजी झाली की आतनं सगळी शिजलेली असते, कच्चं राहण्याचं काही प्रश्नच नाही. तर बघा, ह्या प्रकारचे आपण आज मकीच्या कणसाची भजी बनवलेली आहेत. तर कसे वाटतात तुम्हाला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी बघायला भेटतील.